आम्हाला बोलवलं असतं, मिटिंग घेतल्या असत्या, एक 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 करून प्रश्न. यांनी सांगितलं की मी आता तोंडाला रंग लावणार नाही, मी आता खासदार म्हणून तुमची सेवा करणार. आणि पठ्ठ्या रंग लावायचं थांबलंच नाही, आजपर्यंत रंगच लावतो आणि आता शेंड्या लावायचं थांबलो. खोटं बोलतो, खोटं खोटं सांगतो लोकांना, हा निष्ठेच्या गोष्टी बोलतोय. कसली निष्ठा? याचा जन्म कुठं झाला? मनसेमध्ये झाला. यांनी मनसे सोडली, शिवसेनेत आली, एका निष्ठा. शिवसेना सोडली, राष्ट्रवादी आली, ही निष्ठा. अरे तत्वाच्या निष्ठेच्या गोष्टी तुम्ही सांगता कोणाला? तुम्ही आला कुठनं? तुमचा प्रवास काय? या तालुक्यामध्ये खासदार म्हणून निवडून आले, किती लोकांच्या दुकानाच्या उद्घाटनाला तुम्ही आलात? किती भूमिपूजनाला आलात? किती डीपीडीसीच्या मिटिंगला आलात? कधी कोरोनाच्या एवढे दर आठवड्याला मिटिंग आला, कधी आलात? अहो तुम्ही डॉक्टर ना, लोकांचं जीवन वाचवण्याकरता काही प्रयत्न तुम्ही केला नाही ना? काहीच केलं नाही. मी दर शुक्रवारी मिटिंगला दादा मिटिंग घ्यायचे आणि मिटिंगला हजर असेल तर हा पठ्ठ्या कधी आलाच नाही मिटिंगला. आज मिटिंगला कधी पठ्ठ्या यायचा नाही, कधी लोकांच्यात आला नाही. उलट या करोनाच्या कालखंडामध्ये सगळ्यात जास्त पैसे कमवले असतील तर ते डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जगदंबा प्रतिष्ठान. सगळ्या उद्योगपतीकडे गेले, मला लोकांना मदत करायची, किट वाटायची, लाख रुपये द्या, दहा लाख रुपये द्या, पन्नास लाख रुपये द्या, ह्या सगळ्या देणग्या तुम्ही गोळा केल्या. काही लोकांनी जेव्हा धान्य दिलं, अख्ख्या खेड तालुक्यात फक्त दोनशे किट, सहा तालुक सहा मतदारसंघामुळं बाराशे किट वाटली. एक किट त्यांचं साडेपाचशे रुपयाचं होतं, एवढंच फक्त लोकांच्या वाट्याला आलं. बाकीच्या पैशाचा त्यांनी हिशोब द्यावा. कोट्यावधी रुपये तुम्ही करोना या कालखंडात गोळा केले, मयताच्या टाळूवरचं लोणी तुम्ही खाल्लं, लोकांशी गद्दारी करण्याचं काम तुम्ही केलं. जगदंबा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मिळालेला कोट्यावधी रुपयाची तुम्ही हिशोब द्या. आज त्यांचा वाचला, आपण फॉर्म भरताना त्यांनी सगळं प्रॉपर्टीचं विवरण केलंय. मुंबईमध्ये तीन फ्लॅट, नाशिकला फ्लॅट, खासदार झाल्यानंतर तीन फ्लॅट घेणार हा माणूस काय केलं? तत्वज्ञानाच्या गोष्टी तुम्ही सांगू नका आम्हाला. हे पैसे आले कुठनं ते सांगा. अरे एखाद्या दुकानाचं उद्घाटन करायचं असं नाही यांना बोलवलं, हे येत नव्हते. पीएला भेटा म्हणायचे, पीए म्हणायचे खासदार सेलिब्रिटी आहेत, त्यांना यायचं म्हणजे त्यांचा वेळ काढून त्यांचं नुकसान होतं. मग तुम्ही एक काम करा, तीन लाख रुपये भरा, तुमच्या उद्घाटनाला दादांना आणतो. अरे या कार्यकर्त्यांनी रुपये घेतला होता तुमचा, रात रात जागलेत, कष्ट केलेत. आणि
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.